स्थानिक गुन्ह्याच्या शाखा कोल्हापूर यांना यश आले आहे शहरामध्ये चोरून गुटखा विक्री करणाऱ्याला गजाआड करत गुटक्यासह एक लाख बासष्ट हजार चारशे ब्याऐंशी रुपयाचा मुद्देमाल जप्त करत धडक कारवाई केली तर अधिक माहिती अशी की पोलीस अंमलदार विशाल खराडे यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रविवार पेठ लक्ष्मीपुरी कोल्हापूर येथे एक इसम घरामध्ये चोरून गुटखा विक्री करीत आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाली त्या बातमीच्या अनुषंगाने स्थानिक गुण शाखेकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांना छापा कारवाई कामी सूचना दिल्या त्यानुसार पथकाचे अधिकारी व यांनी रविवार पेठ लक्ष्मीपूर येथे सापळा रचला मिळालेल्या बातमीप्रमाणे संशयित इसाम सं, शिवराज वसंतराव माळी वय पंचावन्न राहणार रविवारपेठ कोल्हापूर यांच्या राहते घरामध्ये छापा कारवाई केली असता घरामध्ये पांढऱ्या रंगाचे अनेक पोत्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचा गुटखा पान मसाला पाकिटे सुगंधी तंबाखूचे पाकिटी मिळून आले मिळून आले गुटखा तंबाखूबाबत शिवराज माळी यांच्याकडे विचारणा केली असता त्याने काही एक समाधानकारक उत्तर दिले नाही महाराष्ट्र राज्यामध्ये शासनाने गुटखा विक्री व निर्मितीवर बंदी घातलेली असताना सुद्धा शिवराज माळी हा आपल्या राहते घरामध्ये गुटखा तंबाखू विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगल्याचे स्थितीत मिळून आले एक लाख बावन्न हजार चारशे ब्याऐंशी रुपयाचा गुटखा कायदेशीर प्रक्रिया करून जप्त करण्यात आला सदर विक्री करणारा शिवराज वसंतराव माळी वय पंचावन राहणार रविवारपेठ कोल्हापूर यास ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आला आहे गुन्ह्याचा पुढील तपास लक्ष्मीपुरी पोलीस ठाणे करीत आहेत सदरची कामगिरी स्थानिक ग्रेशे शाखेचे पोलीस निरीक्षक रविंद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव पोलीस अंमलदार विशाल खराडे वैभव पाटील योगेश गोसावी शिवानंद मठपती संतोष बर्गे प्रदीप पाटील राजू कोरे परशुराम गुजरे अमित सरजे सुरेश पाटील अरविंद पाटील यांनी केले आहे